तर चला पाहूयात आपण अशा प्रकारचं जर उदाहरण परीक्षेमध्ये आलं तर ते आपण कसं सोडवलं पाहिजे. तर आपण या उदाहरणाचं निरीक्षण केलं तर 10 आणि 9 याच्यामध्ये एकचा फरक आहे, 11 आणि 10 याच्यामध्ये पण एकचा फरक आहे, 12 11 प्रत्येक जो काही छेद आहे त्या छेदामध्ये एकचा फरक आहे. तर असं उदाहरण सोडवताना आपल्याला छेदाचे परिमेयीकरण आपल्याला करावं लागतं. तर छेदाचं परिमेयीकरण म्हणजे काय? जर एक छेद वर्गमुळात 9 असेल तर आपल्याला हे वर्गमूळ काढण्यासाठी वर पण आपल्याला अंशाला म्हणजे वर्गमुळात 9 छेद हे अगोदरचं वर्गमुळात 9 आणि वर्गमुळात 9 म्हणजे छेदाला वर्गमुळात 9ने आणि अंशाला पण वर्गमुळात 9ने आपल्याला गुणावं लागतं. वर्गमुळात 9 छेद जेव्हा आपण वर्गमुळात 9 गुणिले वर्गमुळात 9 असतो तेव्हा ही वर्गमुळाची दोन्ही चिन्ह निघून जातात आणि या दोन 9 पैकी एक 9 आपल्याला लिहावा लागतो. याला म्हणायचं छेदाचं परिमेयीकरण करणे. जर आपण इथं छेदाचं परिमेयीकरण केलं तर आपल्याला काय उरतंय ते पाहूयात आपण. तुम्हाला एका यातल्या पदाचं मी छेदाचं परिमेयीकरण करून दाखवतो या ठिकाणी. एक छेद वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 9. आता याचं छेदाचं परिमेयीकरण कसं करायचं तर इथं अधिकचं चिन्ह आहे, तर या अधिकच्या चिन्हाच्या विरुद्ध चिन्ह म्हणजे वजाचं चिन्ह, म्हणजे वर्गमुळात 10 वजा वर्गमुळात 9 आपल्याला कंसात टाकूया, छेद वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 9 आणि दुसऱ्या कंसात म्हणजे मध्ये गुणिलेचं चिन्ह असेल वर्गमुळात 10 वजा वर्गमुळात 9. हे याला म्हणतात छेदाचं परिमेयीकरण करणे. आता काय होईल की हे आपल्याला सोडवता येईल. तर ते कसं सोडवता येईल आपल्याला सूत्र माहिती पाहिजे.
ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात आहे ए वजा बी. इथं ए म्हणजे वर्गमुळात 10 आणि बी म्हणजे वर्गमुळात 9. ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी याचं उत्तर आपल्याला मिळतं ए वर्ग वजा बी वर्ग. मग आपण ए वर्गमुळात 10ला म्हटलेलं आहे, म्हणजे काय उत्तर येईल बघा. वर्गमुळात 10 कंसाचा वर्ग वजा वर्गमुळात 9 कंसाचा वर्ग. आणि आपल्याला घातांकाचे नियम माहिती पाहिजेत की वर्गमुळात 10 म्हणजे 10चा 1/2 वा घात कंसाचा वर्ग वजा वर्गमुळात 9 म्हणजे 9चा 1/2 वा घात कंसाचा वर्ग. याचं उत्तर येईल, आपल्याला माहिती या दोघांचा गुणाकार होतो, म्हणजे 10चा 1/2 गुणिले 2 वजा 9चा 1/2 गुणिले 2, दोनाला 2 कटले, या दोनाला 2 कटले, म्हणजे 10 वजा 9 बरोबर 1 येईल. 10 आणि 9 यातला फरक 1 आहे, 11 आणि 10 मधला पण फरक 1 आहे, 12 आणि 11 मधला फरक पण 1 आहे. या प्रत्येक छेदामधल्या प्रत्येक पदातला जो फरक आहे तो 1 आहे. आणि मग या पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवता येईल. तर आपण प्रत्येक पदाचं जेव्हा आपण छेदाचं परिमेयीकरण करू त्यावेळेस आपल्याला ह्या प्रत्येक पदामध्ये काय मिळतं ते तुमच्या लक्षात येईल की वर्गमुळात 10 वजा वर्गमुळात 9 आणि छेदाला इथं आपण सोडवल्याप्रमाणे 1 राहील, अधिक इथं पण आपल्याला वर्गमुळात 11 वजा वर्गमुळात 10 छेदाला इथं पण 1 राहील, अधिक इथं पण वर्गमुळात 12 वजा वर्गमुळात 11 आणि छेदाला 1 राहील, अधिक इथं पण वर्गमुळात 13 वजा वर्गमुळात 12 आणि छेदाला 1.
इथं मधली पदं आहे असं आपल्याला वर्गमुळात 196 अधिक वर्गमुळात 195 पर्यंत जर आपण हे करत गेलो तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला छेद 1 येईल. आणि इथं याचं जर आपण छेदाचं परिमेयीकरण केलं तर आपल्याला मिळेल वर्गमुळात 196 वजा वर्गमुळात 195 आणि इथं पण आपल्याला छेदाला 1 मिळेल. आता छेदाला 1 आहे त्यामुळं आपण फक्त वरच्या वरच्या पदांची बेरीज करून घेऊया. वर्गमुळात 10 वजा वर्गमुळात 9 अधिक वर्गमुळात 11 वजा वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 12 वजा वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 13 वजा वर्गमुळात 12 अधिक डॉट डॉट डॉट. मधली पदं दाखवली नाही. वर्गमुळात 196 वजा वर्गमुळात 195. आता काय काय कट होते बघा. अधिक वर्गमुळात 10 वजा वर्गमुळात 10, हे हे याच पद्धतीनं ह्यातली जी काही मधली पदं आहेत सगळी ती सर्व कट होतील. हे 12 हे सारं कट होईल. जर आपण थोडं निरीक्षण केलं ह्यातलं त्या पहिल्या पदातलं वजा वर्गमुळात 9 शिल्लक राहिले इथं, आणि आपण जर विचार केला तर ह्यातलं हे शेवटचं पद आहे तर ह्यातलं वजा 195 ते पण कट होईल आणि वर्गमुळात 196 तेवढंच राहील आधी. तर शेवटी काय येईल बघा, वजा वर्गमुळात 9 अधिक वर्गमुळात 196. थोडं व्यवस्थित लिहूयात आपण. वर्गमुळात 196 वजा वर्गमुळात 9, 196चं वर्गमूळ 14 वजा 9चं वर्गमूळ 3 आणि आपलं शेवटचं उत्तर मिळेल 11. तर आता मी तुम्हाला हे सोडून दाखवलेलं आहे, पण आपण निरीक्षणावरून हे गणित सोडवलं पाहिजे.
कमीत कमी हे गणित आपण एक अर्ध्या मिनिटामध्ये आपण सोडू शकतो, परंतु मी तुम्हाला बेसिकपासून समजून सांगितलं आहे की छेदाचं परिमेयीकरण कसं करायचं, त्यानंतरनं हे बैजिक राशीचं सूत्र असेल, तर या पद्धतीनं तुम्ही हे गणित सोडू शकता. दुसरं गणित आपण एक पाहूया.